नमस्कार, जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र उत्सवाच्या खबरबात मतदारसंघाची या कार्यक्रमामध्ये आपलं हार्दिक स्वागत. मी आज आहे कल्याण मतदारसंघामध्ये. कल्याण मतदारसंघामध्ये मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र श्रीकांत शिंदे हे उभे आहेत, तर दुसरीकडे शिवभाटाचे आणि इंडिया आघाडीचे उमेदवार वैशाली दरेकर आहेत. याच्यात खरी चुरस आहे, परंतु तरी सुद्धा इथे ज्या पद्धतीने सर्वपक्षीय लोक इथे आलेले आहेत, आपण पाहू शकता की माझ्या पाठीमागे सर्वपक्षीय जे आहेत ते आलेले आहेत. वंचित बहुजन आघाडी असेल, आप पार्टी असेल, राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, त्यानंतर सत्ताधारी भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, हे सर्व पक्ष इथे आलेले आहेत आणि राजकीय विश्लेषक म्हणून आपले पत्रकार सुद्धा इथे आलेले आहेत. मी जाणार प्रथम पत्रकारांकडे, विजय राऊत यांच्याकडे, त्यांना विचारणार आहे की काय नेमकी परिस्थिती आहे शहराची, काय सांगाल की दोन हजार चोवीस हे जे निवडणूक आलेली आहे, कशा प्रकारचं विश्लेषण करताय या निवडणुकीचं?
कल्याण लोकसभा मतदारसंघ हा मुंबई महानगर क्षेत्रातला सर्वात हॉट मतदारसंघ झाला आहे. याचं कारण असं की यापूर्वी इथे जे उमेदवार किंवा खासदार म्हणून निवडून गेले होते त्यांची परिस्थिती फार वेगळी होती. हा आता मतदारसंघ झाला आहे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मुलाचा मतदारसंघ, त्यामुळे हा हॉट मतदारसंघ झालेला आहे. शिवाय या मतदारसंघामध्ये आता जी निवडणूक होणार आहे ती शिवसेना शिंदे गट विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट अशीच होणार आहे. म्हणजे दोन शिवसेनेमध्ये ही लढत होते.
विरोधकांनी आरोप लावलेला आहे की आरोग्य, रस्ते, पाणी या करता ज्या मूलभूत सुविधा ज्या नागरिकांना मिळाल्या पाहिजेत त्याचा विकास झालेला नाही. विकासाचं खरं राजकारण काय आहे हे आपण जाणणार आहोत. आपण जाणार आहोत पुन्हा एकदा सत्ताधारी पक्षाकडे, शशिकांत कांबळेकडे मी पुन्हा एकदा जातो. काय सांगाल, विरोधक आरोप करतायत रस्त्याची कामं नाही, आरोग्य नाही, खरं उत्तर काय?
पहिली गोष्ट, बराच वेळ झाला आम्ही ऐकतोय ही महानगरपालिकेची किंवा ग्रामपंचायत निवडणूक नाही. मागाशी पण मी सांगितलं, तुम्ही तुमच्या दरवाजातले रस्ते गटारीचे जर इथं लोकसभेच्या इलेक्शन मध्ये काढत असाल, ही देशांतर्गत इलेक्शन आहे, लोकसभेची इलेक्शन आहे. आता आपण ऐकलं असेल, मला सांगा एवढे हे बोलतात ते शरद पवार साहेब ज्यावेळेस काँग्रेसमधनं बाहेर पडले तेव्हा सोनिया गांधीवरती काय आरोप केला होता त्यांनी? परदेशी बाई आहे त्यामुळे मी बाहेर गेलो. त्यांनी स्वतंत्र पक्ष काढला त्यावेळेस. बाळासाहेब ठाकरेंनी काय सांगितलं होतं की ज्यावेळेस माझं दुकान मी बंद करेन, ज्यावेळेस काँग्रेसच्या मांडीवरती माझा पक्ष जाऊन बसेल. कोणावरती जाऊन बसले ते? अरे या लोकसभेमध्ये यांचा ग्रामपंचायतचा सदस्य नाहीये, ग्रामपंचायतचा सदस्य नाहीये, नगरसेवक तर लांबची गोष्ट आहे. इथला मतदार पूर्ण साठ टक्क्याच्या पुढे मतदार भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी, महायुती बरोबरचा आहे. इथले सगळे नागरिक महायुती बरोबरचे आहेत. देवेंद्रजी फडणवीस, एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा पवार आणि केंद्रातील नरेंद्र मोदींच्या नेतृत्वामध्ये. आणि तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ज्या ज्या अडचणी आहेत ते तुम्ही पत्रव्यवहार केलं तर एखादं पत्र तरी दाखवा इथे.
तुम्ही बोलता की ह्या महानगरपालिकेत हे नाही काम झालं, ते नाही काम, एखादं पत्र तर दाखवा.
ते बोलतात नक्की नक्की मला काँग्रेसचे जे कार्यकर्ते आहेत त्यांना विचारायचं आहे. मी पहिले मुळेंकडे जाणार आहे. सोनिया गांधीवर आरोप थेट लावलेला आहे की सोनिया गांधी ह्या ज्या प्रसंगी ते हे केलेलं आहे किंवा कशा प्रकारे हे पाहतात?
मी सोनिया गांधीवर आरोप नाही केलेला.
सोनिया सोनिया गांधींवर आरोप करण्यापूर्वी आपण स्वतःची तुमची पक्षाची भूमिका काय आहे ती बघा.
हा एडिट करू.
बीजेपीचे काय काय ते धंदे केलेले त्यांनी त्यांनी कमिटमेंट काय केलेले ते त्यांचे त्यांचे जे पंधरा लाख रुपये आणणार, दोन करोड रोजगार आणणार, हे जे त्यांचे जे वादे आहेत ते सोनिया गांधी आज तीस वर्षापूर्वीचा व्यवहार करून जुने गोष्टी उकरून उकरून काय पोट भरत नाही.
काय धंदे केले सांगा ना, काय धंदे केले, काय धंदे केले सांगा ना. कुठे आहे स्टेटमेंट? ते स्टेटमेंट कुठे दाखवा, दाखवा ते कुठे स्टेटमेंट, स्टेटमेंट कुठे दाखवा.
तुम्ही दोन हजार चौदाला दोन हजार चौदाला ज्या वाचत्या घोषणा केलेल्या
हो, सत्तर वर्ष सत्तर वर्ष गरीबाच्या घरावर नांगर
नाही, पण या शहरामध्ये या शहरामध्ये जो विकास या शहरामध्ये जो विकास
या शहराचा
गरीबाच्या घरावर नांगर फिरवलं
व्हायचा होता तो विकास झाला नाही.
या प्रदूषणामध्ये डोंबिवली प्रदूषणामध्ये चाळीस वर्ष डोंबिवलीमध्ये मी राहतो.
सत्तर वर्षात.
प्रदूषणामध्ये आज गुगलवर जा, दोन नंबरचं सगळ्यात घाणेरडं आणि बकाल शहर म्हणून आहे. उदय निरगुडकर उदय निरगुडकरांनी स्वतः एक उदय पत्रकार, ज्येष्ठ पत्रकार उदय निरगुडकरांचं दोन हजार पंधराचं एक मी स्टेटमेंट आता माझ्याकडे बघायला लागेल शोधून, त्याच्यामध्ये सांगितलं डोंबिवली ती बेचिराग करा, अक्षरशः अनधिकृत बांधकामापासून
गडकरी.
एक मिनिट, युवा सेनेचे काय कार्यकर्ते आपल्या सोबत आहेत, मी युवा सेनेच्या पदाधिकाऱ्यांना विचारणार आहे.
रेल्वे.
काय सांगाल सागर जिथे या सगळ्या दृष्टीकडे या चर्चेकडे कसं पाहताय?
मुळात यांची निवडणूक लढवत आहेत ती रडत रडतच लढवत आहेत आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब ही निवडणूक लढवत आहेत हे विकासाच्या आणि केलेल्या कामांच्या मुद्द्यावर लढवत आहेत. आपण बघितलेलं असेल की ते जे म्हणतात सिमेंटचे रोड की सिमेंट टाकलं किंवा काय केलं, हा रोड आपण त्याच्यावर आरटीआय किंवा आपण मागणी मागणी करू शकता. गेल्या पंचवीस तीस काय गेल्या पन्नास वर्षांचे रस्ते झाले नसतील तेवढ्या रस्त्यांची कामं ही त्यांच्या हातात सत्ता आल्यानंतर, त्यांच्याकडे ताकद आल्यानंतर चालू आहेत.
किशोर आपवाल आपवाल्यांकडे आपवाल आप आप भाऊ आणि आप यांच्याकडे नको येऊ आता.
हॉस्पिटल वैद्यकीय रिलेटेड म्हणू, आता काकांनी सांगितलं मुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे जेव्हा होते तेव्हा अडीच वर्षाच्या काळात दोन करोड रुपये फक्त वैद्यकीय निधी दिला गेला.
घे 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 चल, बस बस झालं,
आणि जेव्हा जेव्हा वैद्यकीय गरज निधीची खूप गरज लोकांना होती त्या कोरोना काळात त्यांनी वैद्यकीय मदत कक्ष बंद केला होता. आणि सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आल्यानंतर या दोन वर्षाच्या काळात अडीचशे कोटी रुपयाचा निधी माझ्याकडे आत्ता मोबाईलमध्ये काल एक लाख रुपयाचा
बस बस चल बस झालं. ते लोकसभा कल्याण कल्याण.
नक्कीच नक्कीच मी आता नक्कीच मी तुमच्या भावनांची कदर करतो.
डोंबिवलीतल्या इस्माला मदत केलेली आहे. आणि वैद्यकीय अजून.
मी पुन्हा एकदा यांना विचारणार, भाऊ काय सांगाल की ज्या पद्धतीने त्यांनी तो आरोप केलेला आहे त्याला कसं प्रकार उत्तर द्याल?
आता पाच मिनिटापूर्वी यांनी जे सांगितलं की कॉन्क्रिटीकरण चालू आहे, खूप चांगल्या प्रकारे चालू आहे, तर आणि कुठला आरटीआय अंतर्गत माहिती मागवा. माझ्याकडे एम एम आर डी एचा अहवाल आहे, मागवलेला आहे आरटीआय अंतर्गत, आणि त्याच्यामध्ये या जेवढे कॉन्क्रिटीकरण झालेले आहेत याची गुणवत्ता तपासा असे स्वतः पत्रव्यवहार जे बोलवतं ना, आता पत्रव्यवहार केला का, तर मी स्वतः केलेले आहेत, माझ्याकडे त्याच्या ओसी आहेत. जेवढं पण काम चालू आहे गुणवत्ता एकदम थर्ड क्लास आहे. आता शिळफाटा रस्ता वर्षाने झाला पूर्ण होऊन, एवढे खड्डे पडले तिथे, रस्त्याचं सिमेंट उखडलं गेलेलं आहे. मग तुम्ही जर बोलता कामं केली आहे, मग भ्रष्टाचार थांबवायची जबाबदारी तुमची नाही का? आणि जर तुम्ही कामं केली आहेत तर या भ्रष्टाचाराला जबाबदार तुम्हीच आहे, असा आमचा सरळ आरोप आहे.
इंडिया आघाडीतले इंडिया आघाडीतले एक अजून नेते ते काय म्हणतात का, तुमचं काय म्हणतात?
आता जे साहेब म्हणले की लोकसभेचे मुद्दे तुम्ही उपस्थित करा, बरोबर आहे. लोकसभेचा मुद्दाच उपस्थित करतो मी आता. पुण्या हा शिक्षण क्षेत्रामध्ये एक नंबर मानला जातो, त्यानंतर डोंबिवली नगरी सेकंड नंबरला मानली जाते, बरोबर आहे, बरोबर आहे ना. मग डोंबिवली जर सेकंड नंबरला मानली जाते तर डोंबिवलीमध्ये I T park का नाहीये? का आज डोंबिवलीतली दहा घरांमागे दोन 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 मुलं ही बाहेरगावी शिक्षणाला जातात आणि बाहेरगावी मुलं शिक्षणाला गेली की परत इंडियामध्ये भारतामध्ये यायला मागत नाही. त्याचं कारण त्याचं कारण शोधून दाखवा यांनी. का ना I T park, का ना इंजिनिअरिंग कॉलेज, का ना मोठे मोठे कॉलेज तुम्हाला करता आले? खासदारकी लेवल आहेत ना तुम्ही, दहा वर्ष खासदारकी करता ना तुम्ही, का नाही केली मग?
मिहीर मिहीरकडे चाललो मिहीर.
होती ना तुमच्याकडं, शासन तुमचं होतं, केंद्र तुमचं होतं, सगळं तुमचं तुमच्याच हातात होतं, का नाही केलं मग तुम्ही? केंद्रात तुमची सत्ता होती ना साहेब, केंद्रात तुमची सत्ता होती ना.
नक्कीच हे हे नक्की हे आरोप प्रत्यारोपाचं जे आहे ते सुरूच राहणार आहे.
ते जनता ठरवेल, ते जनता ठरवेल, जनता ठरवेल, ईव्हीएम ठरवणार, जनता ठरवेल.
मी दुसरा ब्रेक घेण्यापूर्वी मी जाणार आहे युवा भाजपच्या कार्यकर्त्यांकडे. तत्पूर्वी त्यांना एक विचारून घेऊया. मिहीर, काय सांगशील की या सगळ्या दृष्टिकोनातून कसं पाहतोय I T क्षेत्र किंवा जे युवा क्षेत्र आहे ते तू जवळून पाहतोय, कशा प्रकारे या दृष्टिकोनातून?
मला असं वाटतं इथे विरोधक जे प्रश्न उपस्थित करतायत त्याच्यामध्ये काही तथ्य नाहीये.
बाळासाहेब ठाकरे शिवसेना गटाचे काही पदाधिकारी आले नाहीत, परंतु त्यांच्यासोबतचे जे त्यांच्या इंडिया आघाडीचे आहेत, काँग्रेसचे पदाधिकारी आहेत, त्यांना विचारणार काय नेमकं कारण आहे, का आले नाहीत ते काय?
आमच्या उमेदवार वैशालीताई दरेकर ह्या हॅलो आमच्या उमेदवार वैशालीताई दरेकर ह्या ऑलरेडी डिक्लेअर केलेले आहेत आणि अजून शिवसेनेचे जे गट आहे त्यांचा काय आहे तो गट, त्या शिंदे, डॉक्टर शिंदे यांच्या मुलाचं त्यांचं अजून नावच अजून पक्षातर्फे अजून घोषित गेलं नाही. त्यामुळे आमच्या उमेदवाराची प्रचाराची रॅली डोंबिवली वेस्टला आता चालू आहे, तुम्ही जाऊन तिथे बघावी आणि त्याचे व्हिडिओ शूटिंग माझ्याकडे आत्ताच आलेलं आहे. त्यामुळे उगाच भ्रामक कल्पना आणि भ्रमाचा भोपळा तुमचा लवकरच फुटणार आहे. चार जूनला कळेल काय होणार आहे ते.
नक्कीच मी आता आपला शशिकांत कांबळे यांच्याकडे जाणार आहे की ज्या पद्धतीने आपला फडणवीस यांनी जी उमेदवारी श्रीकांत शिंदे जाहीर केली आणि ही उमेदवारी जी आहे औपचारिकरित्या जी पक्षाने जाहीर करायला पाहिजे होती, त्याच्याकडे कसं पाहताय, त्यांनी ज्या पद्धतीने सांगितलं काय?
महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की कल्याण लोकसभेतनं श्रीकांतजी शिंदे यांची उमेदवारी डिक्लेअर केलेली आहे आणि ते लढणार आहेत. गेली श्रीकांत शिंदे साहेब गेले महिनाभरापासून पेक्षा जास्त वेळ की ते या मतदारसंघामध्ये फिरतात आणि तुम्ही बघत असाल तर गेल्या दहा वर्षामध्ये, आता त्यांची तिसरी टर्म होईल आता निवडून आल्यानंतर, पण गेल्या दहा वर्षामध्ये या कल्याण लोकसभेचा विकास जर बघत असाल तर तुम्ही प्रचंड मोठ्या प्रमाणात विकास झालेला आहे. रस्त्याची कामं असतील किंवा सगळीच विकासाची कामं असतील, सगळ्यात महत्वाची गोष्ट मध्ये अवेलेबल खासदार म्हणून त्यांची ओळख आहे. ते सगळ्यांचे फोन उचलणं, सगळ्यांसाठी ते भेटणं, सगळ्यांना भेटीगाठी करणं, प्रत्येकाच्या अडचणी धावून जाणं. आणि ही निवडणूक महानगरपालिकेची निवडणूक नाही किंवा ग्रामपंचायतीची निवडणूक नाही, लक्षात घ्या तुम्ही. ही मोदी विरुद्ध इथले जे कोणी असतील नेते मंडळी त्यांच्या विरोधात निवडणूक, नरेंद्र मोदींच्या विरोधामध्ये काय संबंध आहे का यांचा? हे संपलेले पक्ष आहेत, मुळातच संपलेले पक्ष आहेत. यांच्याकडे पदाधिकाऱ्यांची संख्या नाही किंवा कार्यकारिणी नाही. भारतीय जनता पार्टी, शिवसेना असेल किंवा आता अजितदादांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, संघटनेमध्ये इतका मजबूत पक्ष आहे कल्याण लोकसभेमध्ये. जवळजवळ वीस लाख अडुसष्ट हजार या मतदारसंख्या असणाऱ्या लोकसभेमध्ये आम्ही छाती ठोकून सांगू शकतो की एकावन्न टक्के मतदार श्रीकांत शिंदेच्या पाठीशी उभा आहेत.
नक्कीच
एकावन्न टक्के मतदार.
नक्कीच ज्या पद्धतीने आता भारतीय जनता पार्टीने सत्ताधारी पक्षाने सांगितलं आहे की विकास कामं आमची झालेली आहेत, परंतु खरंच वीस विकास कामं झालेली काय? कारण की जवळजवळ वीस लाख मतदारसंघ आहे. मी आता आप पक्षाकडे जाणार आहे, त्यांना विचारणार आहे की विकास हा झालाय का आणि तुम्ही काय सांगाल, कोणत्या दृष्टिकोनातून बघताय?
अ, विकासची परिभाषा पहिली तर यांना समजली गेली पाहिजे की विकास काय असतो. म्हणजे कल्याण कल्याण लोकसभामध्ये जसा विकास विकास झाला पाहिजे होता तसा विकास नाही झालाय. आपल्या कल्याण लोकसभामध्ये एकही मेडिकल कॉलेज नाहीये, ज्याच्यामुळे आपल्या आपल्याकडे डॉक्टर भेटत नाही. डॉक्टर जर नाही भेटले, एखादा मेडिकल एज्युकेशन वरून जर एक डॉक्टर नाही निघाला कॉलेजवरून, तो आपल्या कल्याण डोंबिवली म्युनिसिपल कॉर्पोरेशनचे हॉस्पिटल असो किंवा राज्य राज्याचे हॉस्पिटल असो, तिकडे तो सर्व्हिस नाही देऊ शकत. आज तुम्ही कल- डोंबिवलीतल्या शास्त्रीनगर हॉस्पिटलला जावा, तुम्हाला जर एक्सरे करायचा असेल आठच्या नंतर एक्सरे होत नाही. तुम्हाला जर ब्लड टेस्ट करायचा असेल तर तुमच्याकडून पन्नास, शंभर, दोनशे. इथे इथे फक्त तुमचा हे पीपीपी मॉडेलवरती सगळं चालू आहे, ज्याच्यामुळे लोकांना खूप पैसे द्यावे लागते आणि ह्याला विकास नाही म्हणत, ह्याला तुम्ही खाजगीकरण म्हणतात. ह्याला तुम्ही अजून जर आपण मोदीजींना दहा वर्ष दिले तर हे देश विकायला ऑलरेडी चालले, पूर्ण देश विकून टाकतील. तर जर लोक-, लोकशाही वाचवायची असेल, हुकुमशाहीला आपल्याला विरोध करून मोदींजींना ह्यावेळी तरी आपल्याला ही दिली पाहिजे.
नक्कीच वंचित बहुजन आघाडीचं काय म्हणणं आहे याच्याबद्दल, त्या सांगा मला विचारा, काय सांगाल तुम्ही?
या ठिकाणी आपण पाहत आहोत की या ठिकाणी श्रीकांत शिंदे साहेब हे डॉक्टर आहेत, परंतु डॉक्टर असताना या कल्याण डोंबिवलीकरांच्या आरोग्याचा प्रश्न त्यांना कळलेला नाहीये. आपण पाहिलं तर डोंबिवलीच्या विषयावरती डोंबिवली पूर्वचे जे सुतिकागृह, प्रसूती सुतिकागृह याच्यासाठी ऍक्च्युली दोन हजार अठराला वंचित बहुजन आघाडी याच्या वतीने सतत पाठपुरावा करण्यात आलेला आहे आणि जवळजवळ प्रत्येक वर्षाला दोन आंदोलन घेण्यात आले. आज कुठेतरी आपण पाहत आहोत की निवडणूक डोळ्यासमोर ठेवून त्यांनी या ठिकाणी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे.
संतोष चव्हाणकडे संतोष चव्हाणकडे जा संतोष चव्हाणकडे जा डायरेक्ट त्या यांना घेऊन.
परंतु मला पूर्णपणे याची जाणीव आहे की या कल्याण डोंबिवलीचे नागरिक पूर्णपणे सुजाण आहेत आणि आपण पाहिलं तर पूर्णपणे या कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रामध्ये आणि महाराष्ट्र शासन असेल, केंद्र शासन असेल किंवा महापालिका प्रशासन असेल याच्या विरोधात विरोधी पक्षाची भूमिका करून घेतली असेल तर फक्त वंचित बहुजन आघाडी आहे. याचा जर आपण उदाहरण पाहिलं तर पलीकडचे जे भावी सभागृह होतं, कोरोनाच्या काळामध्ये विद्यार्थ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये भावी सभागृह सुद्धा बंद करण्यात आलं होतं आणि ते कल्याणला हलवलं, त्यावेळेस सुद्धा विद्यार्थ्यांच्या प्रश्नासाठी सर्वात आक्रमक भूमिका वंचित बहुजन आघाडीने घेतली आणि ते भावे सभागृह विद्यार्थ्यांच्या प्रश्नासाठी आपण पश्चिमला सुरू करायला भाग पाडलं या ठिकाणी शासनाला. त्याचबरोबर त्याचबरोबर आपण त्याचबरोबर आपण शास्त्रीनगर रुग्णालयाचा जो विषय बघितला त्यावेळेचे या ठिकाणचे
ओके, आरोग्याचा प्रश्न आहे. आरोग्याच्या प्रश्नावर आपण आपण सत्ताधारी पक्षातले जे पदाधिकारी आहेत आपल्या सोबत त्यांना विचारणार आहोत. काय सांगाल तुम्ही, कशा प्रकारे ज्या प्रकारे विरोधक आपला आक्रमण करत असतात त्यावर काय तुम्ही आहे?
कदाचित यांचा अभ्यास मला वाटतं कमी दिसतोय. तुम्ही कोरोना काळापासून बघत आलेला असाल की ज्या पद्धतीने खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेब यांनी आरोग्याविषयी ज्या काही इथे योजना आणल्या आणि कोरोना काळामध्ये त्यांनी ज्या पद्धतीने काम केलं आणि ते स्वतः डॉक्टर आहेत. आता यांनी जे उदाहरण दिलं की यांनी अठरा पासून त्या संदर्भात काही आंदोलन वगैरे केली होती, आज ते सुतिकागृह त्याचं उद्घाटन झालं. याचा अवकाश मला वाटतं एक वर्षभरामध्ये तिथे एक चांगली इमारत उभी राहील आणि सगळ्यांसाठी ते हॉस्पिटल खुलं होईल. त्याच्यामध्ये नुसतं सुतिकागृहाचं नसून तर कॅन्सरवर पण ते रुग्णालय भूमिपूजनच मी म्हणतोय, भूमी भूमिपूजन म्हणतोय मी, भूमिपूजन म्हणतोय. आणि ज्या पद्धतीने आरोग्याच्या विषयावर त्यांनी जे काम केलेलं आहे, ज्या पद्धतीने काम केलेलं आहे, यांच्याकडे कुठलाच विषय नाहीये सध्या, त्यामुळे आता हा विरोध यांचा असंच चालू राहणार.
रेल्वेची पाचवी सहावी लाईन चालू झाली, पण त्याचा उपयोग झाला का हे आपण विरोधी पक्षाकडून पहिले जाणून घेणार आहे. त्यानंतर मी सत्ताधारीकडे पण येणार आहे. स्वतः आता मी जाणार आहे संजय सिद्दीकी यांच्याकडे की रेल्वेची पाचवी सहावी लाईन जी सुरू झाली त्याचा फायदा होतोय का? मी पकडतो.
अठरा फेब्रुवारी दोन हजार बावीस म्हणजे आज सव्वीस महिने होऊन गेले. पंतप्रधानांनी स्वतः भाषण करून सांगितलेलं होतं. आता पंतप्रधानांचं बोलणं म्हणजे गॅरंटी असते त्यांची, गॅरंटी म्हणजे होणार असते काही झालं तरी. गॅरंटीच्या वेळी काय सांगितलेलं त्यांनी की पाचवी आणि सहावी लाईन आम्ही पूर्ण केली. आधी त्यांना ते जमलेलं नव्हतं, सहाशे वीस कोटी रुपये खर्च केले त्याच्यावर. अठरा फेब्रुवारीला यांनी सांगितलेलं की आता सगळ्या मेल एक्सप्रेस गाड्या आणि मालगाड्या पाच आणि सहा वरूनच जातील आणि पहिली तर चौथी लाईन ह्या चारही लाईन फक्त लोकलसाठी राखी राखून ठेवल्या जातील. त्याच्यामुळे लोकलची संख्या वाढेल, लोकलचा वेग वाढेल. मला सांगावं हे झालंय का? किती गाड्या आता
आपण आपण सत्ताधाऱ्यांना विचारू की याबद्दल की कशा प्रकारे यांनी जो आरोप लावलेला आहे सत्ताधाऱ्यांना विचारूया रेल्वेच्या बद्दल ज्या पद्धतीने खासदारांनी काम केलेलं आहे.
दहा वर्षात दहा वर्षात लोकलचा
मी साळुंकेकडे प्रथम जातो. साळुंकेजी, तुम्ही स्वतः खासदार श्रीकांत शिंदे यांचं काम करून बघितलंय, रेल्वेचं काम झालंय का?
आता पाचवी आणि सहावी लेनचं आपण पाहिलं असेल की त्याचं काम तर पूर्ण झालेलं आहे, परंतु सर्वात मोठ्या ह्या गोष्टी ज्या आहेत त्या कल्याण रिमोल्डिंग जे स्टेशन आहे त्या रिमोल्डिंगचं जोपर्यंत काम होत नाही तोपर्यंत एक आणि चार लाईनवरती ज्या लोकल गाड्या जे धावायच्या आहेत त्यासाठी लोकल कल्याण रिमोल्डिंगचं काम प्रगतीपथावरती आहे. आणि त्या आपण पाहिलं असेल की गेल्या अनेक वर्ष प्रलंबित असणारं पाचव्या आणि सहाव्या लाईनचं काम त्या ठिकाणी पूर्ण झालं, त्यामुळे छत्तीस फेऱ्या त्या लोकल ट्रेनच्या त्या ठिकाणी वाढलेल्या आहेत. आणि आता आता पाहतो आपण की जी काय स्टेशन्स आहेत त्या स्टेशन कळव्यापासून ते शहारपर्यंत स्टेशन्स आहेत त्या स्टेशनचा मेकओव्हर करण्याचं काम खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेबांनी केलेलं आहे. त्यामध्ये एक्सलेटर असेल, फ्लायओव्हर असतील, स्टेअरकेस असेल, होम प्लॅटफॉर्म असतील आणि सध्या लोअर गेट जे आहे, लोअर गेट आहेत ते लोअर गेट बंद करण्याचं काम आणि अपघात शून्य करण्याचं काम खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या प्रयत्नामुळे झालेलं आहे, हे आपल्याला मान्यच करावं लागेल.
मला विजय राऊतकडे पुन्हा एकदा जायचं आहे की हे जे सांगतायत की रेल्वेचे काम खासदारांनी एवढे पूर्ण केलेले आहेत, या अनुषंगाने तुम्ही काय विश्लेषण करता किंवा काय नेमकी परिस्थिती?
एकतर पाचव्या सहाव्या लाईनचं काम अटल बिहारी वाजपेयी जेव्हा पंतप्रधान होते तेव्हा सुरू झालं आणि नक्कीच ते काम आता खासदार श्रीकांत शिंदे यांच्या कार्यकाळात संपलेलं आहे. आणि वस्तुस्थिती ही आहे की त्यांनी त्यासाठी बराच पाठपुरावा केला. एक पत्रकार म्हणून आम्ही जवळून बघितलेले आहे, त्याच्या बातम्याही छापलेल्या आहेत. परंतु त्याच्यानंतर पाचवी सहावी लाईन झाल्यानंतर लोकल सेवा चांगली होईल, लोकल वाढतील असं सांगितलं गेलं होतं. प्रत्यक्षात लोकल वाढलेला नाही. दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट ज्या, ज्या लोकल होत्या, एक मिनिट एक मिनिट ज्या लोकल होत्या त्याच्यामध्ये एसी गाड्या आहेत ना, त्या एसी गाड्या म्हणजे जनरल ज्या गाड्या होत्या त्या कॅन्सल करून एसी लोकल चालवल्या गेल्या. त्यामुळे प्रवाशांची खरोखर सर्वसामान्य प्रवाशांना त्रास होतोय. आणि लोकांची मागणी अशी आहे की तुम्ही एसीचे डबे ठेवा, त्यामुळे काय होणार, ज्यांना एसीने जायचे ते जातील, लोक बाकीचे सर्वसामान्य जनरल मध्ये जायचे ते जातील. ही खरी म्हणजे गरज आहे. दुसरी गोष्ट, कोकणात जाणाऱ्या जे प्रवासी आहेत त्यांच्यासाठी दिवा जंक्शनला सर्व गाड्यांना थांबा द्या अशी मागणी होती. त्या मागणीचं अजून काही झालेलं नाहीये. कोपर वरून जाणाऱ्या ज्या गाड्या आहेत त्याही गाड्यांना तिथे थांबा मिळावा अशी मागणी आहे, परंतु त्याकडेही दुर्लक्ष होतंय. का होतंय माहित नाही, परंतु या भागात मोठ्या प्रमाणावर कोकणी जनता राहते, याचाही विचार केला गेला पाहिजे.
नक्कीच मी आपकडे जाणार आहे की आपण ह्या रेल्वेच्या प्रश्नाकडे कसं पाहतो?
अजूनही रेल्वेचा प्रश्न तसाच राहिलाय. म्हणजे जर तुम्ही बघायला गेले तर सध्या अपेक्षित काय होता, जर तुम्ही पंधरा डब्बेसाठी प्लॅटफॉर्म बनवलाय तर पंधरा डब्बेची गाडी आणणं महत्वाचं होतं, न की एसी लोकल. ठीक आहे, तुम्हाला एसी जर आणायचा होता तर तुम्ही पंधरा डब्बे करून मग एसी सोबत आणला पाहिजे होता. लोकांना दोन हजार रुपये दोन हजार रुपये प्रति महिने पास कशी परवडणार? तर ही वस्तुस्थिती न बघता स्वतःच्या मनात जे करायचंय ते करतायत, ज्याच्यामुळे जनतेला खूप त्रास झालाय. दिवसात रोज दहा दहा लोक मरतायत, रेल्वे रेल्वेतून प्रवास करून दहा लोक मरतायत. जर हेच पंधरा डब्बा केलं असता तर बहुतेक ती संख्या कमी झाली असते. तर एसी ला आम्हाला विरोध नाहीये, पण पंधरा डब्बे गाडी करणं जे खासदार खासदारकीच्या हातात होता ते केला पाहिजे होता त्यांनी.
रेल्वेची जी प्रगती झालेली आहे ती आपल्या सत्ताधाऱ्यांनी सांगितली आणि विरोधकांनी सांगितली. आता आपल्यासोबत एक शिवसैनिक आहेत, त्यांना विचारा काय तुम्ही कशा प्रकारे दृष्टिकोन बघता?
पहिली गोष्ट तर सगळ्यात महत्वाचं सांगायचं म्हणजे मगाशी ज्या कांबळे साहेबांनी सांगितलं आणि विरोधकांनी आरोप केला की यांचा उमेदवारच जाहीर झालेला नाही. पहिली गोष्ट सांगतो, फडणवीस साहेबांनी तर जाहीर केलाच, पण श्रीकांत डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे हा जनतेने जाहीर केलेला उमेदवार आहे आणि गेले दोन टर्म पूर्ण वेळ इथे काम करून यामध्ये रेल्वेबद्दल बोलतो रेल्वेबद्दल बोलतो पाचवी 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 सहावी लाईनचा विषय सारखा सारखा चर्चेला जातोय.
रेल्वेबद्दल रेल्वे रेल्वेबद्दल बोला, रेल्वे
श्रीकांत शिंदे साहेबांनी पत्रकारांबरोबर एकदा बाईट दिली होती तेव्हा स्वतः सांगितलं होतं की ते लहान असल्यापासून पाचवी सहाव्या लाईनचा फक्त विषय होता, पण आज नरेंद्र मोदी साहेबांच्या कार्यकाळामध्ये आणि श्रीकांत शिंदे साहेबांच्या कार्यकाळामध्ये पाचवी सहावी लाईन पूर्ण झालेली आहे. पूर्णपणे कार्यान्वित नसली झाली तरी ती लवकरच येत्या काळामध्ये पूर्ण होईल. कल्याण रेल्वे रिमॉडेलिंग जसं साहेबांनी सांगितलं, कल्याण रेल्वे रिमॉडेलिंगचा विषय झालाय. राजधानी गाडी आणि वंदे भारतला कल्याण स्टेशनला थांबा देण्यामध्ये कपिल पाटील साहेब असतील, श्रीकांत शिंदे साहेब असतील यांनी प्रयत्न करून हा थांबा दिलाय. त्याप्रमाणे पंतप्रधानांच्या अमृत योजनेतून दिवा रेल्वे स्थानकाचा विकास हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा या अमृत योजनेमधून केला गेलाय. डोंबिवली शहराचं देखील जे नूतनीकरण आणि सुशोभीकरण आहे तो देखील रवींद्र चव्हाण साहेब आणि श्रीकांत शिंदे साहेब यांच्या माध्यमातून केला गेला आहे.
नक्कीच. आता अजून एक प्रश्न आहे, या याचा काय तरी प्रश्न आहे, काय काय सांगा, काय प्रश्न?
कल्याणचा उमेदवार कल्याण धनुष्यबाणावर लढणार आहे की कमळावर लढणार?
मी पुन्हा राजेश यांच्याकडे येणार. राजेशजी, काय सांगाल कशा प्रकारचं?
मतदार आहेत का? मतदार आहेत, मतदार आहेत.
नाही नाही, शुद्ध मतदार ते पण आहेत आणि तुम्ही शुद्ध मतदार ते आहेत आणि त्यांच्या बाजूने उभे आहेत.
अहो साहेब, यांच्या बरोबर यांचा एकही पदाधिकारी उबाठाचा आला नाही आणि यांच्या प्रचाराला बातम्या आहेत, यांच्या उमेदवाराच्या प्रचाराला स्वतःच्या पक्षाची लोक जात नाहीयेत. ही अवस्था यांची झालेली आहे आणि हे आम्हाला विचारतायत. अरे तुम्ही विचार करा, तुमची काय अवस्था झाली आहे.
महाविकास आघाडीचा प्रचार व्यवस्थित चालू आहे. यांच्याकडे कार्यकर्ते सर्व आहेत, पण यांच्याकडे उमेदवार नाहीये अजून, बरोबर आहे. आणि उमेदवार नाहीये, उमेदवार अजून घोषित नाही झालाय, तो आपला फिरतोय असं. हा, दुसरी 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 गोष्ट म्हणजे विकासाबद्दल बोलतायत. विकास हा लोकसभेचा विका लोकसभेचा उमेदवार हा विकास महाराष्ट्राच्या पैशानी करतो. आणि हे जे हे जे दिल्लीवरून जे काही योजना आणायची आहेत त्या अजून आणलेले नाहीत. हे सगळं महाराष्ट्राच्या पैशातनं हे सगळे रस्ते चालू आहेत.
याचा उत्तर मी विचारणार आहे राजेश
सरकारने केलं का ते?
ताई, थोडंसं उभं राहा.
मान्य केलं, मान्य केलं,
ताई, काय सांगाल की हे जे आरोप लावले आहेत त्याचं?
धन्यवाद. त्यांनी मान्य केलं की उमेदवाराचं नाव जाहीर नाही झालंय. यांचे जे राजपुत्र आऊ म्हणजे आदित्य उद्धव यांच्यासारखे आमचे श्रीकांत शिंदे नाही हे पहिलं सांगतो तुम्हाला. तीन आमदारांच्या मानेवर पाय देऊन वरळीची सीट लढवणारा आमदार आमचा नाही आहे, आमचा खासदार नाही आहे. आपली स्वतःची उमेदवारी टिकवण्यासाठी शिवसेनेचे तीन आमदार यांनी बळी दिले. श्रीकांत शिंदे साहेबांचं वक्तव्य आहे की जोवर माझ्या पक्षाचे सर्व उमेदवार जाहीर होत नाही तोवर मी माझी उमेदवारी जाहीर करणार नाही.
ही चर्चा जी रंगलेली आहे Jai Maharashtra News चॅनेलच्या खबरबात मतदारसंघाची, त्यामध्ये आता मी शेवटच्या मुद्द्याकडे पोहोचतो आणि शेवटचा मुद्दा आहे महिला सक्षमीकरण, त्यानंतर महिलांचा विकास आणि महिलांची सुरक्षा. आता मी जाणार आहे या इथे ज्या महिला आहेत, आपण राष्ट्रवादी काँग्रेसच्या ज्या शरद पवार गटाच्या त्या महिला आहेत, त्या पदाधिकारी आहेत, त्यांना विचारणार आहोत महिलांचा विकास झालाय कल्याण मतदारसंघामध्ये, काय काय सांगा?
नमस्कार, मी संगीता मोरे. महिलांचा काहीच विकास झालेला आहे नाहीये, कारण आमच्या महिला जेव्हा शास्त्रीनगर हॉस्पिटलमध्ये जातात तर तिथे त्यांच्या नेहमी कंप्लेंट असतात की आम्हाला सुविधागृह पण तिथे चांगले नाहीये, नंतर आम्हाला औषधांची सोय नाहीये, परत कॅन्सरसाठी पण त्यांच्याकडे काही उपचार नाहीये. आणि जेव्हा एखाद्याला समजा साप चावला तर तिथली पण लस घ्यायला ते ठाण्याला पाठवतात. तोपर्यंत तो जर पेशंट जिवंत राहिला तर ठीक, आणि जर त्याचा मृत्यू झाला तर त्याला जबाबदार कोण? आणि आज आमची महिला सुरक्षित नाहीये. नरेंद्र मोदी जी घोषणा करतात मग बेटी बचाव बेटी पढाव, परंतु बेटी सुरक्षितच नाहीये. त्यांनी कोणाकडे सुरक्षितता मागायची? आणि आज मणिपूरमध्ये जो धिग्न हे हे
नक्कीच आताच मग तुमचेच कार्यकर्ते बोलले की लोकसभेच्या मुद्दा आले पाहिजे, विकास मुद्दे आले पाहिजे, त्या पद्धतीने या देशाची निवडणूक आहे ना साहेब.
ताई ताई बोलल्या ना,
आता मी या ताईंना विचारणार आहे की ज्या पद्धतीने त्यांनी आरोप लावलेले आहेत, ही खरी गोष्ट आहे की कशा प्रकारे महिलांना सुरक्षित आहेत का कल्याणमध्ये, डोंबिवलीमध्ये?
सगळ्यात पहिला त्यांनी सांगितलं शास्त्रीनगर हॉस्पिटलचं. मी स्वतः शास्त्रीनगर हॉस्पिटलच्याच एरियात राहते, तिकडची उपशहर संघ संघटक आहे. एकदम चुकीची बातमी सांगितलेली आहे. त्यांना म्हणा आता शास्त्रीनगर हॉस्पिटलमध्ये या आणि शास्त्रीनगर हॉस्पिटलचा काय चेहरा मोहरा खासदार साहेबांनी बदललाय ते तुम्ही बघा. सगळ्यात महत्वाचं, पहिल्या तिथं पहिल्यामध्ये सोनोग्राफी करता येत नव्हती, एक्सरे करता येत नव्हता, सगळ्या सुविधा झालेल्या आहेत, सगळ्या सुविधा तिथं झालेल्या आहेत.
एक मिनिट, एक मिनिट, खरंच
लहान मुलांचं हॉस्पिटल, लहान साहेब ऐकून घ्या, लहान मुलांचं हॉस्पिटल देखील झालेलं आहे. तर म्हणजे सरकार प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये लोकांना जायला परवडत नाही. मी परवा शास्त्रीनगर हॉस्पिटलचा दौरा करून आलेली आहे, मी सगळी चौकशी इन्क्वायरी तिथं करून आलेली आहे. तर एवढ्या लांगा रांगा लागलेल्या आहेत. खासदार साहेबांनी लहान मुलांचे डॉक्टर तिथं अवेलेबल करून दिलेले आहेत आणि खूप लांग आणि महिला नाही नाही
विरोधी विरोधी पक्ष थोडस थोडं थांबा, विरोधी पक्षाकडे येतो. तत्पूर्वी तरुणांचं काय म्हणणं आहे, काय सांग काय सांग एकच सांगा.
महिलांविषयी संगीताताईंचा थोडासा अभ्यास कमी दिसतोय मला.
अहो काय करता, सोडा तुम्ही तुम्ही सोडा.
आता आता भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना यांच्या दहा महिला आता उमेदवारी मिळालेली आहे आतापर्यंत महाराष्ट्रात. तर महिलांविषयी नरेंद्र मोदीजी, आमचे एकनाथजी शिंदे साहेब असतील, यांची यांचं संपूर्ण धोरण महिलांवरती अवलंबून आहे.
नक्कीच नक्की मी येणार आहे विरोधी पक्षाकडे, दोन मिनिटं थांबा. तत्पूर्वी तुमचं काय म्हणणं आहे?
स्वातंत्र्यानंतर या भारत देशात नरेंद्र मोदींच्या काळात ऐतिहासिक अशी गोष्ट जी घडली आहे की महिलांना लोकसभेच्या संसदेत तेहतीस टक्के आरक्षण हे पहिल्यांदा दिलंय. आणि सोनिया गांधींनी सुद्धा हे मान्य केलंय की स्वर्गीय राजीवजींचं हे स्वप्न होतं ते आता पूर्ण झालेलं आहे. दुसरी गोष्ट, महिलांच्या विषयात ट्रिपल तलाक सारखा कायदा जो आपल्या मुस्लिम भगिनींसाठी अतिशय त्रासदायक होता तो या देशामध्ये अतिशय धाडसाने रद्द करण्याचं धाडस जर कोणी केलं असेल तर नरेंद्र मोदी सरकारने केलेलं आहे.
तिकडे कोणाकडे जायचंय? तिकडे जायचं आपल्याला.
त्यामुळे महिलांच्या विषयात या सरकारचं धोरण हे अतिशय सुस्पष्ट आहे.
नक्कीच नक्कीच. अमोलजी काय सांगाल की अमोलजी, महिला सुरक्षित आहेत, तुम्ही विभाग प्रमुख आहात, काय सांगाल?
महिला सक्षमीकरणाकडे आपल्या लाडक्या मुख्यमंत्र्यांनी पहिल्यापासून भर दिलेली आहे. विधवा पेन्शन योजना, नंतर ज्या निराधार योजनेच्या अंतर्गत महिलांसाठी शासन आपल्या दारी या कार्यक्रमातून प्रत्येक विभागातून महिलांना मदत मिळावी याच्या याच धोरणातून प्रत्येक कार्यक्रम राबवले जात आहे.
नक्कीच नक्कीच. एक मिनिट, मी विरोधी पक्षाकडे जाणार आहे. मला एक सांगा, महिलांच्या बद्दल प्रश्न चालू आहे, महिलांच्या मी आप या पार्टीला विचारणार आहे. दुबेजी, तुम्ही ऍडव्होकेट आहात, मला एक सांगा की खरंच महिलांच्या सक्षमीकरणाचा विषय जो आहे, त्यांनी जे सांगितलं की केंद्र सरकार जे काम करत आहे, तुम्ही कोणत्या दृष्टिकोनातून पाहता?
हे बघा, महिला महिलांसाठी जशी योजना आणली पाहिजे होती इथे आपल्या महाराष्ट्रात कल्याण लोकसभेत, तशी योजना नाही आणली. जर तुम्ही आमच्या दिल्ली दिल्ली सरकारचं काम बघा, दिल्ली दिल्ली सरकारचं काम बघा, तिकडे आम्ही महिलांसाठी फ्री बसचा प्रवास केलाय.
कोणाकडे थांब ना शंकर, असं बोट नको दाखवू, बोट नको दाखवू, बोट नको दाखवू.
आम्ही का करू शकलो? कारण की आमच्याकडे बसेस होत्या तिकडे. आज कल्याण डोंबिवलीतल्या बसेस तुम्ही बंद बंद करतायत, तुमचे बसेस तिकडे रखडतायत, तुमचे बसेस बसेस तुमचे रखडतायत.
तर हे एक मिनिट, महिलांचा विषय चालला, मी पुन्हा महिलांकडे येणार आहे, सत्ताधारी पक्षातल्या महिलांकडे येणार आहे. एक मिनिट, या ताईंना बोलत काय बोलायचं मी पकडतो.
एक मिनिट, इकडे ना महिलांनी पण खरं मला आहे ना सपोर्ट केलाच पाहिजे, कारण सगळ्यात जास्त सुरक्षित ही कल्याण डोंबिवलीचीच महिला आहे. रात्री दीड दोन वाजता सुद्धा आमच्या मुली छाती ठोकून प्रवास करतात, ते आमच्या ह्या सरकारच्या भरोशावरच. त्यामुळे महिला असुरक्षित कल्याण डोंबिवलीमध्ये हा तर एकदम खोटा आरोप आहे. दुसरी गोष्ट, मगाशी यांनी मराठी शाळेचा मुद्दा मुद्दा मांडलेला, मला इथे बसलेल्यांनी सांगायची ह्यांच्यापैकी किती किती मुलं मराठी शाळेत जातात आणि इंग्लिश मीडियम मध्ये जातात. यांची मुलं इंग्लिश मीडियम मध्ये जाणार आणि हा हे लोक मोर्चा घेणार मराठी शाळेचा, एकदम चुकीचा आहे. आणि राहिलं महिलांचं सक्षमीकरण, आज बचत गटासाठी जेवढा निधी आलेला आहे आम्हाला राज्य सरकारकडनं, यापूर्वी कधीच बचत गटांचा एवढ्या जोरावर विचार केला गेला नव्हता.
दहा वर्षात कधीच नाही आला, पण या शेवटला आला.
दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट ही रडगाणी गातायत ना, जी ही रडगाणी गातायत ना, ही ही वैद्यकीय सेवा नाही, ती वैद्यकीय सेवा पण यांनी विचार केला पाहिजे की
या दहा वर्षात शिलाई मशीन जी महापालिकेने द्यायला पाहिजे, घरघंटी द्यायला
मुंबई पालिकेमध्ये
सन्माननीय खासदार साहेबांनी
या दुसऱ्या पायदानावर या दुसऱ्या पायदानावर
सन्माननीय खासदार साहेबांनी
या पायदानावर
पाच वर्ष
काय झालं?
अकरा वर्ष मुलीचा सर्वे झाला,
एक मिनिट.
चेतना वर्ष.
चल चल बाहेर चल. हा बस कर बस कर. ज्या पद्धतीने चाललेला आहे चर्चेचा विषय आहे निवडणूक निवडणुकीसाठी आपण जे करत आहोत आणि ही निवडणूक जी आहे ज्या पद्धतीने हा जो चर्चा राजकीय चर्चेला उधाण आलेला आहे कशा प्रकारे हे असेल ते मी सांगू शकत नाही, परंतु ज्या पद्धतीने.